वर्षभरापूर्वी तयार झालेल्या रस्त्याची पावसाने केली पोलखोल, पुसद नगरपालिकेच्या हद्दीतील रहिवाशी संतापले. शहरातील बहुतांश रस्त्याची दुरावस्था होऊन खड्डेमय झाले आहेत. खडीयुक्त रस्त्यामुळे नागरिक, वाहनचालक हैराण झाले. तसेच लहान मोठे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. यातच शहरातील फुले चौक ते नाईक चौक दरम्यानच्या मुख्य रस्त्यासह परिसरातील रस्त्याची गेल्या 2 वर्षांपासून गंभीर समस्या निर्माण झाली आहे. यासाठी येथील नागरिकांनी ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यावर संताप व्यक्त केला आहे. शहरातील अंतर्गत रस्त्यासह मुख्य चौकातील रस्त्यात खड्डे पडल्याने भ्रष्टाचारयुक्त खड्ड्यांची पावसाने पोलखोल केल्याचे चित्र सर्वत्र पाहावयास मिळत आहे. शहरातील उपजिल्हा रुग्णालयाकडे जाणारा मार्ग, संत सेवालाल चौकातून देशमुख नगरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. सोबतच अशोक पार्क, वसंत पार्ककडे जाणाऱ्या रस्त्याची सुद्धा चाळणी झाली असून रस्ता शेवटच्या घटका मोजत आहेत. एवढेच नव्हे तर रामनगर पासून तर नाईक चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याची एका वर्षातच पावसाने पोलखोल केली आहे. एका वर्षाच्या आतच डांबरीकरण झालेल्या रस्त्यामध्ये खड्डे पडले आहे. शहरातील टेकडी गार्डन परिसर, न्यायालयाकडे जाणारा रस्ता, मोतीनगरमधील गार्डनकडे जाणारा रस्त्यासह शनी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची सुद्धा चाळणी झाली आहे. तर सुभाष चौक ते आंबेडकर चौक व गांधी चौकाकडे जाणाऱ्या सिमेंट रस्त्यासाठी जवळपास 3,14,84,556 रुपये खर्च करण्यात आला होता. त्या रस्त्याची देखील चाळणी झाली आहे. नगरपालिकेने एक वर्षांपूर्वी डांबरीकरण केलेल्या रस्त्याच्या कडेला गट्टू बसविण्यात आले होते, ते गट्टू देखील उखडले आहेत. नागरिकांना रस्त्यात पडलेल्या खड्ड्यातून मार्ग काढताना कसरत करावी लागत आहे. एकंदरीत शहरातील मुख्य रस्त्यासह शहराच्या अंतर्गत रस्त्याला लावलेला कोट्यावधी रुपयाचा निधी पाण्यात गेल्याचे वास्तव आहे.